नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, याच्या अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्की पहा, कारण की आम्ही पंढरपूरमध्ये आल्यानंतर विठुरायांचं दर्शन घेतलं आणि तिथून लगेच आम्ही इथे बहिणीच्या घरी आलो. तर बघा, इथे संध्याकाळी आलो होतो, तर सकाळ झालेली आहे आणि खूप उशिरा उठले आज मी आणि डायरेक्टली आंघोळ करून छान असा मेकअप वगैरे केला. त्यानंतर इथे मल्हार दूध पित होता आणि मल्हारला खूप थंडी वाजत होती, त्यामुळे तो स्वेटर घालून बाहेर खेळायला गेला. त्यानंतर बघा, इथे कसा बसा तरी त्याला मनावलं आंघोळीसाठी, मग आंघोळ वगैरे घातली मी. तर इथे बघा, मल्हारची माऊ सगळ्यांचा इथे मेकअप करत आहे, कारण की तिला खूप आवड आहे हेअरस्टाईल करण्याची, मेकअप करण्याची, कारण की ती पार्लर केलेली आहे त्यामुळे. त्यानंतर इथे बघा, आमची समृद्धी इथे तुळशीला पाणी घालत आहे आणि ते मुलं खेळत आहेत. बघा, मल्हार तर किती मस्ती करत होता. तेवढ्यातच बहिणीच्या सासरेबुवाने खूप सारे असे चॉकलेट्स आणले आणि सर्व मुलं खूप खुश झाले चॉकलेट बघून. तर तुम्ही बघू शकता, इथे बघा, मुठ्ठी भरभर अशा चॉकलेट्स घेतलात आणि मुलं दाखवत होते, हे बघा, खूप सारे चॉकलेट्स बाबांनी दिले म्हणून खूप खुश झाले मुलं. अगोदर इथे तुळशीची पूजा केली मी आणि त्यानंतर इथे बहीण तुळशीची पूजा करत आहे आणि आज समृद्धीला पूजा करायचं होतं. तर बघा, देवपूजा समृद्धीने केलेली आहे आणि सर्वांना खूप आवडली देवपूजा आजची. स्वयंपाक वगैरे झालेला होता. तर इथे बघा, कानूला इथे नैवेद्य अर्पण करत आहे. जसं की आपण जेवण करतो त्याच प्रकारे इथे दर दिवशी इथे कानूला जेवण भरवत असते माझी बहीण. आणि त्यानंतर यांचीसुद्धा पूजा झाली. आणि त्यानंतर बघा, छोट्या बहिणीने खूप साऱ्या अशा भाकरी केलेल्या बाजरीच्या आणि त्यानंतर इथे ठेचा करत होती मिरच्याचा आणि त्यांची सासूबाईसुद्धा इथे खूप हेल्प करत असते त्यांना. तर इथे पुरुष मंडळींचं जेवण आवरून झालं होतं, तर आम्ही स्त्रियाच बाकी होतो. तर आता बघा, इथे जेवण करत आहोत. त्यानंतर इथे कपडे धुवायचे होते. तर बघा, इथे एकमेकींचं चालू होतं की मी धुते, तू धुते, तू नको मी धुते. कारण की आमची आई जेव्हा शेतात जायची, आम्ही लहान होतो, तेव्हा आम्ही खूप भांडून घ्यायचो, तू धुव मी धुव, कंटाळा करायचो. पण आता हाऊस उठली होती की मी धुते, तू नको, तू नको मी धुते, असं खूप कॉमेडी चालली होती इथं. आणि त्यानंतर मग चला म्हणलं, कपडे धुवून झालेले. तर बघा, इथे मुक्त कोट्याकडे आलो, गायींकडे. तर इथे बघा, बहिणीचा मुलगा इतका आगाव आहे ना, सांगायलाच नको. गायींना हात लावतो, मला काय करत नाही अशी गाय बोलला. गायीने झटकावून दिलं की हसायला लागलं की गाई मला मारत आहे म्हणून. बहिणीच्या सासूबाई इथे खूप साऱ्या अशा भाकरी करत होत्या बाजरीच्या, एकदम पापडासारख्या पातळ पातळ एकदम. हे भाकरी आपण आठवडाभर खाऊ शकतो असंच ठेवून. त्यामध्ये मीठ आणि तीळ घातलेलं होतं आणि मला म्हटलं की टेस्ट करून बघा. तर मी बघितलं, खूप कुडकुड अशी होती, जसं की पापड खाल्ल्यासारखंच लागत होतं. तर बघा, इथे मल्हारची खूप मज्जा चालली होती, कारण की त्याला कुडकुड म्हटलं खूप आवडतं. आणि कसं आहे की चुलीवरची भाकर म्हटल्यानंतर खूप टेस्टी लागते. त्यानंतर बघा, इथे बहिणीचे मुलं स्कूलमधून आले, तर स्कूल बस इथे सोडते. आणि त्यानंतर बघा, मुलं असेच धावत आले माझ्याकडे, माऊ आपली गेली का काय असं त्यांना वाटत होतं. युनिफॉर्म न काढताच इथे धावत आली आणि माऊ आहे का नाही शोधत आली. तर इथे बघा, गायींचा खाऊ चारा पाणी चालला होता. तर म्हटलं चला, बाजरीच्या भाकरी खूप साऱ्या झाल्या आहेत, तोपर्यंत आपण घरी ठेवून येऊया. तर बघा, त्यांच्या सासूबाईने खूप छान अशा खूप साऱ्या भाकरी केलेल्या पापडासारख्या, तर घरी ठेवलो. आणि त्यानंतर इथे फ्रॉक घातला दीदीला आमच्या. तर दीदीला खूप फ्रॉक आवडला, तर म्हटले की माऊ माझा एक व्हिडिओ शूट कर ना. तर ते व्हिडिओ शूट करत होते, तिला गोल गोल फिरायचं होतं, तर खूप छान असा व्हिडिओ शूट झाला. त्यानंतर बघा, इथे झोपाळा नेहमीच बांधलेला असतो, तर इथे झोका खेळले मी खूप दिवसानंतर, खूप मज्जा वाटत होती मला. आणि त्यानंतर बघा, त्यांच्या घराच्या पाठीचे ते गार्डन बनवलेलं आहे त्याने. खूप छोटे छोटे झाडं होते आधी, पण आता खूप मोठं गार्डनसारखं सगळं झालेलं आहे. तर बघू शकता इथे बघा पेरूचं झाड आहे आणि खूप सारे कढीपत्त्याचे झाडं आहेत आणि शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे, किती मोठं झालेलं आहे. खूप साऱ्या अशा शेंगा लागतात शेवग्याला. आणि इथे कोरफडीचे झाडं खूप सारे आहेत आणि इथे सीताफळाचं झाड आहे. असे खूप सारे झाडं आहेत. मला पण इतकं आठवण राहिली नाही, कारण की तिथं बघितल्यानंतर आठवण राहायची आणि इथं आल्यानंतर सगळं काही विसरून गेलं. आणि लिंबाचं झाड आहे, तसंच इथे बेलाचंसुद्धा झाड आहे, नारळाचं झाड आहे आणि लिंबाचं, कडुलिंबाचं झाड पण आहे आणि आपल्या लिंबाचं पण झाड आहे. आणि त्यानंतर बघा ते बेलाचं झाड आहे. बघा किती छान असा बेल आहे, हिरवागार आणि ताजा ताजा कवळा कवळा असा बेल आहे. हे बेलाचं झाड बघून बहिणीला म्हणत होते, तुम्हाला किती भारी आहे ना, कधी म्हणाल तेव्हा इथे यायचं आणि झाडाचे किती हवे असतील तेवढे बेलपत्र तोडायचे आणि घेऊन जायचे, व्हायचे देवांना. आणि कधी तुम्हाला बेलपत्र हवं असेल तर काही टेन्शन नाही, आठवण करायची आदल्या दिवशी. कसं आहे की आम्हाला बेलपत्र दुसऱ्या दिवशी हवं असतील तर पहिल्या दिवशीच आम्हाला बघावं लागतं कुठं मिळतात काय नाही. तर म्हणत होते असं काही नाही, आम्ही कधी हवे असेल तेव्हा येतो. तर खरंच आमच्या अशा गप्पा गोष्टी चालल्या होत्या इकडच्या तिकडच्या. आणि ते बघा लिंबाचं झाड आहे, तर लिंब शोधत होती बहीण आणि मुलं कसे कच्चे लिंब वगैरे तोडत होते. त्यांना किती ओरडा दिला तर पण ते काय ऐकत नव्हते. आम्ही दोघीच आलो होतो, पण धावत धावत त्यांना कसं दिसलं की आम्ही आलो होते, तर आमच्या पाठीस आले. आणि बघा मी ते जवसामध्ये बसले होते, खूप पाय दुखत होते फिरून फिरून. म्हटलं थोडंसं बसते बाई म्हणलं. आता हे कांदा लावला होता, तर बघा कांद्याला इथे बी आलेला आहे आणि कांदा खूप मोठा झाला आहे जमिनीमध्ये. त्यानंतर बघा ही मिरच्याचा भार संपत आलेला आहे, तरीसुद्धा मिरच्या खूप साऱ्या होत्या. अशा शोधून शोधून घ्याव्या लागतात, छोट्या छोट्या झाल्यात आता, भार संपल्यानंतर छोट्या छोट्या असतात. आणि त्यानंतर बघा ते वांग्याचे झाडं तर खूप होते, पण मी ते पडलेच, बसायला गेले ढेकळावरती मातीच्या, मी सटकले आणि पडले, सगळे हसत होते. आणि त्यानंतर बघा इथे पोरं खूप मस्ती करत होते, काय बी तोडातोडी, कुठली भाजी तोड फेकून दे, असं त्यांची मस्ती चालली होती. किती ओरडले तर ते काय ऐकायला तयार होते. हे ज्वारी आहे, खूप हिरवीगार अशी पाणी दिलेली आहे, तर खूप हवा येत होती आणि खूप छान वाटत होतं. मुलं बघा इथे टमॅटो वगैरे काही तोडत होते आणि खात पण होते. त्यांना काही नाही, बिंदास टोमॅटो खा, गाजर खा, काही खा, त्यांचं पोट असंच भरत होतं. आणि कसे व्हिडिओमध्ये दाखवत होते, आमचा पण व्हिडिओ काढा, आमचा पण व्हिडिओ काढा, असं त्यांचं चाललं होतं. हे बघा सगळं दूरवर हे सगळे शेती आहे त्यांची. आता खाली उतरणं शक्य नाही, कारण की खाली विहीर आहे, त्यामुळं मी गेली नाही. तर हे सगळं शेती इथूनच दाखवत आहे मी हाताने, तुम्ही बघू शकताय खाली तिथे विहीर आहे, ते झाड दिसत आहे तिथे. त्यामुळे मुलं खूप सारे होते आमच्यासोबत. आणि आमचा मल्हार म्हटल्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे मल्हार किती मस्ती करतो, किती आगाव आहे ते. बघा खाली नको जाऊ म्हटलं तर तरी खाली गेला, खाली उतार आहे त्यामुळं गेला आणि वरती चढताच येत नव्हतं. तर आता बघा कसा चढतोय, त्याला चढताच येत नाही आहे. नकोच उतरू म्हटलं तरी उतरला. ये बाबा म्हटलं कसं तरी आता.
तो बघा आला शेवटी, त्याच्या बहिणीने घेतलं वरती त्याला पकडून. त्यानंतर म्हटलं चला आता घरी जाऊया थेट, कारण की त्यांची मस्ती काही थांबतच नव्हती, शांत बसायला तयारच नव्हते. मग मी सगळ्यांच्या पाठी राहून थोडा थोडा शूट घेत होते. इथे कापसाचं झाड आहे, तर कापूस वगैरे वातीला वगैरे लागतो, तर असं लावतात, 4-5 धाटं लावले की छान येतात, तेवढाच कापूस वर्षभर त्यांना जातो. त्यानंतर बघा इथे खूप सारे असे मुळा, कांदा, लसूण पण लावलेले आहेत आणि खूप काही अशी भाजी, पालक, मेथी, कोथिंबीर हे सगळं काय टाकले होते, एवढं दिसत नाही. हे बघू शकता तुम्ही गाजर आहे, तर हे गाजर मी कवळंच होतं, मी असंच उपटलं आणि खूप गोड लागत होतं. त्यानंतर बघा इथे एकदम छोटंसं झाड आहे हे आंब्याचं, तर ह्याला मोहर किती लागला आहे तुम्ही बघू शकताय. आमच्याकडे मोहरला तोर पण म्हणतात, तर काही ठिकाणी तोर म्हणतात, काही ठिकाणी मोहर म्हणतात. तर खूप सारा असा मोहर आलेला आहे आंब्याच्या झाडांना आणि खूप भारी वाटत होतं, जाऊ असं वाटत नव्हतं घरी. खालच्या शेतात जायचं होतं, पण विहीर असल्यामुळं कसं त्यामध्ये खूप पाणी आहे, त्यामुळं मग मुलं असल्यामुळं नको म्हटलं, चला आता घरी जाऊया, घरचे पण कामं बाकी आहेत. कसं आता रोजचं रुटीन चालू होतं, गायांकडे जायचं, थोडंसं शूट घ्यायचा, मग त्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक, जेवण वगैरे सगळं काय आलंच म्हणा. लगेच गायींच्या गोट्याकडे गेलो आणि गायींचं दूध काढायचा वेळ झालेला होता. तर म्हटलं गायींचं दूध काढणं खूप सोपं वाटतं मशीन लावून, पण गाई सांभाळणं खूप स्ट्रगल आहे त्यामध्ये, खूप कठीण आहे खरंच, मी बघितल्यानंतर मला जाणवलं. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला शेतामधला गायींचा, तर आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.